राखी पौर्णिमेच्या आज हा पूर्ती सोहळा या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते या ठिकाणी पार पडला. आणि जवळपास आपल्या ज्या बहिणींना जे वचन दिलं होतं की 17 तारखेपर्यंत आपण त्यांच्या अकाउंटवर पैसे टाकू आणि भाऊबीजची भेट देऊ, त्याच पद्धतीनं आज जवळपास जळगाव जिल्ह्यामध्ये 4.25 लाख बहिणींच्या अकाउंट्सवर आता या ठिकाणी पैसे आलेले आहेत. आणि मला तरी असं वाटतं की ज्या योजनेच्या बाबतीमध्ये इतर लोकांनी बराच खोडा घालण्याचा प्रयत्न केला आणि मला आता असं म्हणावं लागेल की भाव असेल तर तिथे चांगल्या योजना यशस्वी होतात आणि केवळ आव असेल आणून कामं होत नाही. त्याच्यामुळे चांगला भाव असला तर या ठिकाणी चांगल्या योजना यशस्वी होतात, याचं हे जिवंत उदाहरण या ठिकाणी आहे. 3 महिने नंतर पुन्हा 3 पगार पुन्हा टाकण्याचं सुद्धा आज आपण भाषणामध्ये माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या भाषणामध्ये ऐकलं असेल. त्यामुळे राज्यामध्ये आणि जळगाव जिल्ह्यामध्ये जे एक उत्कृष्ट काम या ठिकाणी झालं त्याचीच एक फलश्रुती म्हणून जवळपास 4.25 लाख महिलांच्या अकाउंटवर या ठिकाणी पैसे गेलेले आहे. आणि मला तरी असं वाटतं की योजना पूर्ती सोहळ्याला बऱ्याच माझ्या मायबहिणीसुद्धा आज या कार्यक्रमाला जळगावमध्ये होत्या. तसंच महाराष्ट्रामधलं आपण जर पाहिलं तर लाखो बहिणी या कार्यक्रमाला उपस्थित होत्या आणि त्यांनी हा सोहळा पाहिलेला आहे. आणि ज्या बहिणींचे अजून काही पैसे यायचे आहेत ते पैसेसुद्धा येणार आहे. ज्यांचे फॉर्म्स भरायचे राहिलेले आहेत त्यांनासुद्धा पुढच्या टप्प्यामध्ये पैसे त्यांच्या अकाउंटवर पडतील एवढी खात्री आपल्याला या ठिकाणी सरकारने दिलेली आहे.